नमस्कार. मी मोहन जगताप. मामाचं वावर म्हणून आता नुकताच अल्पावधीमध्येच हे जे पर्यटकांना एक चांगल्या प्रकारे भुरळ घालते, तर याची सुरुवात आता 2-3 महिन्यापूर्वीच केली. आणि या अगोदर शेतामध्ये 20 वर्षापासून वेगवेगळे माझे प्रयोग सुरू आहेत. म्हणजे गांडूळ खतापासून सुरू झालेला शेती प्रवास आज मामाचं वावर कृषी पर्यटन या 20 वर्षाच्या कालावधीमध्ये इथपर्यंत येऊन पोहोचला. या 20 वर्षाच्या कालावधीमध्ये जवळपास 6000 शेतकऱ्यांनी शेताला भेट दिल्याच्या नोंदवही आपल्याकडे आहे. आणि या माध्यमातून 5-6 वेगवेगळे महाराष्ट्र राज्य लेवलचे पुरस्कारही मिळाले. आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांना आम्ही इथून प्रेरित करून की सेंद्रिय शेती, विषमुक्त शेती तुम्ही कशी करू शकता याचेही आपण इथं प्रशिक्षण देऊन मार्गदर्शन करत असतो. आणि त्याच माध्यमातून आतापर्यंत बरंचसं महाराष्ट्रभर जादू JADU Jagtap agriculture development unit या नावानं आमच्या शेतीला बऱ्याच लोकांनी ओळखलं. इथं येऊन बऱ्याचशे काही शेतीतले नवनवीन प्रयोग, गोशाळा असेल, गाईच्या याच्यावर आधारित, शेणावर आधारित काही प्रक्रिया उद्योग म्हणजे धूपबत्ती, दंतमंजन, साबण, फिनाईल या पद्धतीचं तेही शिकण्यासाठी पाहण्यासाठी येत होते. आणि आता अल्पावधीत आपण आता एक कृषी पर्यटन जे की शेतकऱ्यांना भविष्यामध्ये आपल्या स्वतःच्या शेतामध्ये जे लोकांना एक चांगलं राहील की करता येण्यासारखा एक उद्योग म्हणता येईल त्याला, जोड व्यवसाय आपल्या शेतीतला, तर तो आपण आता इथे बुलढाण्यामध्ये पहिल्यांदा सुरुवात केली. आणि बऱ्याच जणांना असं वाटत होतं की हे शक्य होणार नाही, कारण बुलढाणा जिल्हा विदर्भामध्ये शेती नफ्याची नाही होऊ शकत किंवा आत्महत्या बस या नावाचा एक विदर्भाला जो हे लागलेला आहे, अशा ज्याच्यामध्ये आमचा बुलढाणा जिल्हा, त्याच्यामध्ये पहिलेच पाण्याचा दुर्भिक्ष आणि तसंही आमच्याकडं पाणी बरंचसं कमी, त्यामुळं मी ज्या काही फळबागा केल्या याही अगदी म्हणजे ज्याला आपण पाणीच नाही अशा पद्धतीच्या आमच्या बऱ्याचशा फळबागा, म्हणजे पावसाच्या भरोश्यावर पेरू, त्याच भरोश्यावर लिंबू, सीताफळ या पद्धतीच्या आमच्या फळबागा आहेत. आणि त्यामुळं हे सगळे प्रयोग पाहण्यासाठी लोकं तर आतापर्यंत येत होते. पण आता मामाचं वावर ही जी संकल्पना करायची आणि त्यामध्ये इकडच्या भागामध्ये लोकं येतील का नाही हे मलाही शंका होतीच, परंतु मी एक स्वागत मूल्य म्हणून अगदी कमी रेट ठेवले. म्हणजे सकाळी एखादे पर्यटक जर यायचे तर एक दिवस अगोदर आपली बुकिंग असते. आल्यानंतर त्यांचं आपण welcome point जो चिंचेखालचा आहे तिथं welcome पॉईंटला आपण त्यांना welcome करतो. त्यानंतर तिथे त्यांची नोंदणी वगैरे होते. त्यानंतर नोंदणी झाल्याच्या नंतर आपण त्यांना नाश्ता देतो. नाश्त्यामध्ये धपाटे असतात. शेतामध्ये जर पालक असेल तर पालकाचे धपाटे, मेथीचे धपाटे या पद्धतीचे आपण त्यांना धपाटे देतो, त्या ज्याला पराठा म्हटलं जातं, पण आम्ही गावरान भाषा धपाटे. आणि अनलिमिटेड म्हणजे बा तुम्ही 2 धपाटे, 2.5 धपाटे, 3 धपाटे जे काय तो पर्यटक खाईल तितकं त्यांना धपाटे, त्यासोबत धपाट्यासोबत लोणचं, गोड लोणचं, तिखट लोणचं, आंबट लोणचं आणि एक ठेचा या पद्धतीचं आपण त्यामध्ये नाश्ता असतो. नाश्ता झाल्याच्या नंतर पर्यटक परिसरामध्ये जे काही विविध पॉईंट केलेले आहे, म्हणजे राजहंस आहे, बदक आहे, सशा आहे, याच्यासोबत फोटो वगैरे काढतात. त्यानंतर 2 टावर आहेत, मचान वगैरे ज्याला माळवता शेतीचे राखण करण्यासाठी, त्यावर जाऊन फोटो काढतात. त्यानंतर वारली पेंटिंग आहे, वेगवेगळ्या फळबागा आहेत, गाईचा एक पॉईंट आहे. त्यानंतर जुनी जी संकल्पना खेड्यामधली होती, जातं व उखळ, मुसळ वा पाटा वरोटा चूल, तर या अशी एक झोपडी बनवलेली आहे ज्याला जुनं ते सोनं नाव दिलं आहे. तिथं येऊन पर्यटक दळण्याचा म्हणजे महिला पर्यटक ज्या आहेत ते दळण्याचा, पाकडण्याचा हा जो एक जुना म्हणजे ज्या महिला आपल्या हे करत होत्या तर याच्यामध्ये, तर त्या पद्धतीचं त्या इथं येऊन त्याचाही अनुभव घेतात, आनंद. त्यानंतर आज जे डवरणी चालू होती त्यामध्ये मुलांनी डवरण्याचा आनंद घेतला, म्हणजे सायकल डवरं वगैरे निंदण्याचा आनंद, म्हणजे जे शेतामध्ये आपण ॲक्टिव्हिटीज ज्या करतो तर ते येणारे पर्यटक करतात. आणि याचबरोबर रस्सीखेच असेल, जे आपले पहिले जुने लगोरी, रस्सीखेच, संगीत खुर्ची अशा पद्धतीचे खेळ इथं येऊन पर्यटक खेळतात आणि एक 3-4 तासाचा एक चांगला त्यांचा एन्जॉय होतो. त्यानंतर मग आपण त्यांना जेवणाचं, तर जेवणाचे आपले मेनू प्रत्येक दिवशी बदलतात, म्हणजे एक दिवस रोटगे, त्यासोबत वांग्याची भाजी, वरण, त्यानंतर भात, मलिदा म्हणून रोटग्याचा, त्यानंतर दुसऱ्या दिवशी कळण्याची भाकर, ज्वारीची भाकर, बेसन, भरीत, वांग्याची भाजी किंवा भरीत किंवा वांग्याची भाजी, या पद्धतीचा आपला हा मेनू असतो. आणि हा झाल्याच्यानंतर परत पर्यटक पुन्हा झोक्यावर वगैरे झोके खेळतात आणि थोडंफार बसले की एक अर्ध्या तासानंतर त्यांना चहा, आणि चहा झाल्यानंतर मग पर्यटक इथून आपापल्या ठिकाणी जातात. तर सध्या आता आपण एक 11 ते 6 आपला टायमिंग असतो आणि लवकरच आता उन्हाळा सुरू झाला की मग टायमिंग हा थोडासा चेंज होईल, म्हणजे संध्याकाळचा, सकाळच्या किंवा संध्याकाळच्या तर सत्रामध्ये आपला तो टायमिंग असेल.
सकाळच्या सत्रामध्ये किंवा सकाळच्या सत्रामध्ये
आणि याचाही आपण आता एका पर्यटकाचं तर इथली जी आपलं हे आहे तर ज्यामध्ये चहा, नाश्ता, जेवण आणि दिवसभराचा इथला एन्जॉय, तर 300 रुपये प्रमाणे एका पर्यटकाचे आपलं इथले चार्जेस असतात.
वयोगटाचे
आणि त्यानंतर 6 वर्षापर्यंतच्या मुलांचे फ्री, 6 ते 12 वर्षापर्यंतचे 150 रुपये आणि तिथून समोरचे मग 300 रुपये प्रमाणे आपण एका पर्यटकांचे आपण इथले हे करतो. अल्पावधीत खरंच मामांचा वावर आता म्हणजे चिखली, खामगाव, मलकापूर, मेहकर बऱ्याचशा ठिकाणी चांगल्या पद्धतीचं हे होतं आहे. आणि
पश्चिम महाराष्ट्र.
यांनाही परिसरामध्ये आता जे काही समजा शेतकरी वगैरे वर्ग आहे तर त्यांनाही एक चांगलं आहे किंवा म्हणजे आपल्या त्यांच्या शेतामध्ये जर करायचं असेल तर पैसा याच्यामध्ये सध्या आपल्या इकडच्या भागामध्ये पर्यटन होणारच नाही असं मला बऱ्याच जणांनी सांगितलं होतं बुलढाणा जिल्ह्यामध्ये, कारण तसं इकडं अजून पर्यटन संस्कृती नाही. परंतु शेतीबरोबर एक जोड व्यवसाय म्हणजे याच्यामध्ये खूप पैसा मिळेल असं नाही, परंतु एक जोड व्यवसाय हा निश्चितच शेतकऱ्यांना होऊ शकतो. त्यामुळं पर्यटनाकडं जरूर शेतकऱ्यांनी जर बघितलं तर भविष्य काळामध्ये तो एक शेतकऱ्यांच्यासाठी एक संधी उपलब्ध होते. जसे आता आपण शेतामध्ये जोडधंदे म्हणून गोपालन करतोय, बकरी पालन करतोय, कुक्कुटपालन करतोय, त्याचबरोबर हाही एक जर करून पाहिला तर निश्चितच, कारण वेगळं काही इन्व्हेस्टमेंट करण्याची गरज नाही. तसं पर्यटनामध्ये इन्व्हेस्टमेंट खूप आहे, पण मी जी केली ते या लाकडी झोपड्याच्या संसाधनापासून म्हणजे काय बांबू वगैरे आणि लाकडाच्या झोपड्या वगैरे ह्या ज्या बनवल्या तर या आणि पर्यटकांच्यासाठी बकऱ्या असतील, कोंबड्या असतील, ते गाईचं हे तर आपल्या शेतामधलं असतंच. त्यामुळं फार मोठं असं इन्व्हेस्ट न करता सुरुवातीला या याच्यापासून आपण पर्यटन करू शकतो.
घ्या दादा.
मामाचा वावर कृषी पर्यटन हे जे आहे तर आता खाऱ्या पाण्याचं सरोवर जे लोणार आहे, जगप्रसिद्ध ठिकाण जे आहे लोणार खाऱ्या पाण्याचं सरोवर, तर त्याच्यापासून अगदी 60 किलोमीटर अंतरावर आणि तेवढ्याच एक साधारणतः 100 किलोमीटर अंतरावर अजिंठा बुलढाण्यापासून जे येते तर त्याच्याबरोबर मधोमध आमचं मामाचा वावर हे कृषी पर्यटन आहे. आणि त्याचबरोबर आराध्य दैवत जे गजानन महाराज आहे लोणार शेगावचे, तर त्यापासून 77 किलोमीटरवर म्हणजे बुलढाणा जिल्ह्याच्या बरोबर सेंटर पॉईंटला मामाचं वावर असल्यामुळं पर्यटकांना हे एका दिवसाच्या एन्जॉय करण्यासाठी एक चांगलं सोयीचं ठिकाण आहे.